नमस्कार, आज मी तुम्हाला बंद गळा ब्लाऊज आणि प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग दाखवणार आहे. तर चला मग, तर चला आपण आहे ना बंद गळा ब्लाऊज आणि प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग बघायचं आहे. तर तुम्हाला मी सांगतो, हे पूर्ण मी फर्मा तयार केलेला आहे तो पुढच्या भागाचा आहे. तर हे पूर्ण उंची घेतलेले, त्याच्यामध्ये अर्धा इंच वाढवलं आहे मार्जिनसाठी, बरोबर. आणि हे शोल्डर इथून ते इथपर्यंत जेवढं शोल्डर घेतलंय त्या शोल्डरचा निम्मा. मी दरवेळेस सांगतो माझं माप आहे, तुम्ही ह्या माझ्या मापावर न जाता तुमचं माप तुम्ही ठरवायचं आहे. हे शोल्डर घेतलं, पूर्ण शोल्डरमधलं निम्मा भाग घेतला. आणि गळ्याची रुंदी मात्र हे मी बंद गळ्यासाठी तीन इंच घेतलेले, पावणे तीन इंच घ्यायची गरज नाही. आणि गळ्याची खोली, जेवढी गळ्याची खोली आहे तेवढी मी गळ्याची खोली घेतलेली आहे. आणि हे चौकोन पूर्ण करून जो आकार हवा आहे तो दिलेला आहे. आता हा मुंडा, बंद गळ्याला मुंडा अर्धा इंच आपण जास्त घ्यायचा, तर मी हा मुंडा सहा इंच घेतलेला आहे, खाली उतरवला आहे आणि त्याचा हा शेप ह्या पद्धतीने दिलेला आहे. आता हा भाग झाला. आता छातीचा चौथा भाग घेतलेला आहे, सव्वा इंच मार्जिन घेतलेलं आहे. कमरेचा चौथा भाग घेतलेला आहे आणि अडीच इंच मार्जिन घेतलेलं आहे, सव्वा इंच वरती आहे तसं, आणि एक इंच हे पाठीमागे डाच मारण्यासाठी. हा झाला मापाचा. आता आपल्याला प्रिन्सेसचं शेप द्यायचा आहे, तर इथून शोल्डरपासून ते इथपर्यंत पॉईंट जेवढा येतो साडेनऊ पावणे दहाच्या हिशोबाने मी पॉईंटवर मार्किंग केलेलं आहे, बरोबर. मग त्यानंतरनं ह्या पॉईंटपासून म्हणजे समोरल्या भागापासून ते इथपर्यंत छातीच्या मापानुसार आपण अंतर घ्यायचं. छत्तीसच्या आत जर माप असेल तर साडेतीन इंचाचा हा अंतर घ्यायचं. छत्तीसच्या पुढे जर गेलं तर पावणे चार घ्यायचं. अगदीच बेचाळीस चव्वेचाळीस असेल तर चार इंचावर घ्यायचं. म्हणजे एवढ्या अंतरावरती आपण हे मार्किंग टक्सच्या इथे करायचं. हा पॉईंटचा झाला. मग त्यानंतरनी इथे सरळ रेष ओढून घेतलेली आहे मी. सरळ रेष ओढल्यानंतरनं याच्या समोरच एक इंचाचं अंतर ठेवलेलं आहे आणि एक इंचाचं अंतर इथं ठेवलेलं आहे. आणि त्यानंतरनं असा शेप घेऊन त्याला असा राऊंड भाग त्या मुंड्यापर्यंत घेतलेला आहे. तर हे पूर्ण मी माप पुढच्या भागाचं करून घेतलेलं आहे. तर ह्याच्यावरनं आपल्याला मागच्या भागाचं माप काढायचं आहे. तर हे पुढचा भाग झालं. आता मागे मागे आपल्याला जर गळा करायचा असेल तर तुम्ही तीन इंच दोन इंच जेवढा हवा तेवढा करू शकता. आता मी इथं मागे गळा आहे ना तीन इंच ठेवणार आहे, कारण याला पाठीमागे पण गळ्याचं पॅटर्न आपल्याला करायचं आहे. तर हा चौकोन करून घेतला, हे बघा इथे, आणि ह्या हिशोबाने इथे मार्किंग केलं. तर मला ह्या हिशोबाने जसं आहे तसं मी हे पूर्ण कटिंग करून घेणार.
हे खालचे भाग आहे ना सरळ येण्यासाठी हा भाग आपण इथून कट करून घेतला. त्यानंतरनी जर आपल्याला गळ्याचा आकार अगोदर काढायचा असेल नसेल तर तो भाग वेगळा, मग अगदी आपण हे सरळ ह्या हिशोबाने हे शोल्डरपर्यंत असं कट करून घ्यायचं. परंतु एक राहिलेलं आहे की इथे मी शोल्डरचा उतार अर्धा इंच दिलेला आहे, तर तो शोल्डरचा उतार आलेला आहे. हां, मग ह्या पद्धतीने मी पूर्ण कटिंग करून घेतो. आता बघा हा वरचा भाग मी काढणार आहे फ्रंटचा आणि हे बॅक साईड बघणार आहे. तर बॅक साईड हे झालेले, तर मला बॅक साईडला पण आहे ना पाठीमागे गळा करायचा आहे. जो पॅटर्न आहे तो त्या पद्धतीचा. तर मी आहे ना हे जेवढे गळ्याचं मापाचं आहे तेवढ्या हिशोबाने मी इथे ठेवेन आणि इथे मार्किंग करेन, बरोबर. आणि त्यानंतरनं जो पॅटर्नचा आकार आहे तसा आपल्याला द्यायचा आहे. मला आता हे असा आकार द्यायचा आहे आणि त्यानंतरनं ह्याला असं मिळवायचं आहे. तर इथे हा आकार देऊन झाला की मग ह्याला बंद गळ्यासारखंच आहे, पण तीन इंचाचा आपण गळा खाली घेतलेला आहे. तर इथं नॉट होईल आणि हा पॅटर्न असा मागच्या गळ्याचा होईल. तर हा मागचा भाग झाला, तर मी काढून ठेवतो. आता आपल्याला बाहीचं कटिंग करायचं आहे. बघा हे मी मापाचं ब्लाऊज घेतलेलं आहे आणि जेवढा मुंडा आहे हे सरळ धरतो आणि जेवढा मुंडा आहे तेवढा मी बघणार आहे. तर इथे ही शिवण मार्जिंग असते ना, याच्या खाली अर्धा इंच सोडून पुढे आपण बघायचं आहे किती सरळ मुंडा किती, असा क्रॉस बघायचा नाही. तर माझ्या कटिंगमध्ये ही पद्धत आहे. तर मी असा मुंडा बघणार तर मला इथं साडेसात मुंडा येतोय. तर साडेसात इंच मुंडा आहे, तर तुम्हाला सांगतो अधिक दीड इंच वाढवायचं. साडेसात अधिक दीड म्हणजे नऊ इंच झालं. साडेआठ आणि अर्धा इंच नऊ इंच झालं. तर हे नऊ इंचाची अशी आपण आहे ना घडी करून घ्यायची व्यवस्थित. बघू शकता तुम्ही, हे नऊ इंचाची घडी केली की मग आपण हे सरळ व्यवस्थित असं प्रेस करून घ्यायचं. कारण काय आहे, फिनिशिंग मला विचारताय ना, खूप छान असतं दादा तुमचं, तर ह्याचं काम फिनिशिंगचं म्हणजे हेच आहे, वेगळं काही नाही. तर या बघा इथे सरळ रेष मारून घ्यायची. दुमडपट्टीसाठी पण एक अर्धा इंच दोरावर किंवा अर्धा इंच तुमच्या हिशोबाने तुम्ही किती दुमडताय त्याच्यावर तुम्ही अवलंबून आहे. जर हा साधी ब्लाऊज असेल तर इथं आपण एक सव्वा इंचाची दुमडपट्टी घेऊ शकतो. तर आता बघा हे दंडघेर किती आहे मी मोजून घेतो तुमच्या समोरच. तर हे दंडघेर आहे माझं मापाचं पावणे सहा. तर मी पावणे सहा जेवढं आहे तेवढं मी घेतलेलं आहे आणि त्याला सव्वा इंच मार्जिन ठेवलेले. आणि बाहीची लांबी पुन्हा चेक करायची किती येते.
हे बाहीची लांबी बघा, मी ह्या टोकापासून ते जेवढं शिवण आहे तेवढं बरोबर मोजून घ्यायचं. आता इथं मला पावणे अकरा येतंय तर मी पावणे अकराच घेणार. जर सांगितलं एक्स्ट्रा तर आपण एक्स्ट्रा घेऊ शकतो. तर पावणे अकरा तर पाव इंच दोरावर मी वाढवलेला आहे त्याचं मार्जिनसाठी. तर बघा हे पाव इंच दोरावर वाढलं म्हणजे अकरा एक दोरा आला. दोराचा हिशोब हा ना बऱ्याच जणांना कळत नाहीये. तर दोरा म्हणजे आता तुमच्या लक्षात येईल, दोरा म्हणजे कसं आहे माहिती आहे का, की पाव इंचातला निम्मा भाग, पाव इंचातला निम्मा भाग म्हणजेच एक दोरा, हे आमची भाषा आहे टेलरची. तर बघा एक अकरा दोरा, तर मी इथंही अकरा दोरा घेतलेला आहे आणि इथं साडेतीन इंचावरती मार्किंग करतोय. सरळ हा चौकोन झाला तर वरतून साडेतीन इंचावरती जेव्हा आपण मार्किंग करतो हे मुंड्याचा खड्ड्याचा भाग असतो. मग इथे सव्वा इंचाचं मार्किंग करायचं. मग हा एवढा भाग झाला. मग ह्या टोकाहून ह्या टोकाला आपण सरळ रेष ओढायची आणि त्यानंतरनी इथे मार्किंग आहे ना बाहीचं, तर याला आहे ना जर सेप येत नसेल तर ह्या दिशेने असा एक तिरका रेष ओढायची आणि याला सरळ भाग करायचा. मग त्यानंतरनं जर आपल्याला सेप द्यायचे अवघड वाटत असेल तर ह्याच्या लाईननीच सरळ सरळ जात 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 ह्या टोकाला मिळायचं आणि मग त्याच विरुद्ध दिशेने ह्याच्या खालच्या भागाला असं सेप देत जायचं. म्हणजे ही साधी बाही तयार होईल. आणि आपली एक कला असते म्हणा की आपल्या पद्धतीने सेप द्यायची. आता हे तुम्ही कसं देत असाल ते तुमच्यावर अवलंबून आहे, पण जे मी सांगतोय त्या पद्धतीने तुम्ही सेप दिला की ब्लाऊजची बाही व्यवस्थित बसते. आणि आता ही सरळ जर रेष असली तर शेवटी हा दंड इथं असला तर हा मधला पोर्शन एकसारखा नसतो, तर त्याला नकळत आहे ना पाव इंचाच्या हिशोबाने हे बघा ह्याला असं आतमधून लाईन घ्यायची आपण, जेणे की तो सेप व्यवस्थित बाहीचा इथं होऊ शकतो. तर आता मी काय करणार आहे माहिती आहे का, इथून सरळ ह्या दिशेने व्यवस्थित कटिंग करून बाहीचं घेऊन टाकेन. तर बघू शकता तुम्ही हे पूर्ण बाहीचं सेप कसा दिलेला आहे आणि खाली पाऊण इंचाच्या एक इंचाच्या अंदाजाने हा खड्ड्याचा सेप दिलेला आहे. आणि इथं जे जॉईंट येतं ते आपण जॉईंट नंतरनं एका बाजूला देऊ शकतो. तर ही पूर्ण बाहीचं असं कटिंग आहे. आता आपण आहे ना फ्रंट तयार करायला जाऊ. आता हा फ्रंट मधले प्रत्येक भाग काढायचे. आता हे बंद गळ्याचं आहे ना, तर हे मागचा आपण मुंड्याचा सेप असा काढला होता, तर ह्याच्यामध्ये एक इंच आतमध्ये घ्यायचं पुढच्या भागाला एक इंच आतमध्ये घेऊन हा हा भाग असा घेऊन आतमधून घ्यायचा, कारण इथे बंद गळ्याचं असल्यामुळे इथे कापड जास्त वाढलं की फुगा येऊ शकतो. तर काय करायचं माहिती आहे का, आता तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, हे आहे ना आता बंद गळ्याचा आहे ना, तर ह्याचा मुंड्याचा सेप पुढच्या भागाचा असा आतून घ्यायचा. हे बघा, हे असा पूर्ण आतल्या भागाने व्यवस्थित हे कट करून घ्यायचं. म्हणजे बघा हे मुंड्याचा शेप असा घ्यायचा, म्हणजे इथं समोर बरोबर बसू शकतं. आता ह्यातला हा भाग झाला, मग इथून आपण प्रिन्सेसचा हा भाग वेगळा करायचा आणि इथं आल्यानंतर ना इथून हे सरळ जायचं इथे, आणि याच्या खाली एक इंच आहे ना आपण ठेवलेलं, थांबा मी पुढे घेतो. हां, हे याच्या खाली एक इंच आहे ना, तो भाग आपण इथून कट करून टाकायचा. या बघा इथून हा भाग इथला आपण कट केला. मग आता इथे वाढवायचं ते आपण कापडावरती. आता फ्रंटचा भाग आपण वेगळा केलेला आहे, तर इथे आपण पाव इंच दोरावर असं मार्जिन धरायचं, कारण आपल्याला इथं साईडचा पीस जोडण्यासाठी. या बघा या हिशोबाने इथपर्यंत, आणि याच्या खाली पाव इंच खालीपर्यंत घ्यायचं आणि इथून मात्र या बघा इथून मात्र तिरकं घ्यायचं, आपण तिरकं घ्यायचं इथून, आणि समोरल्या भागाने पाव इंच मार्जिनसाठी आपण ठेवायचं. आता मी तुमच्या समोरच कटिंग करतो. या बघा, आणि त्यानंतर या बघा हे मार्जिनसाठी आपण आहे ना एवढं मटेरियल समोर पाव इंच दोरावर वाढवून ठेवायचं, म्हणजे आपली शिवण मार्जिन किती असते त्या हिशोबाने. आणि इथे चटका मारलेला असतो तो सेंटरचा पॉईंट होता ना तो इथे, मग इथे आपण मार्किंग करून घ्यायचं. मग हे गळ्याचा आकार जसा आहे तसा आपण हे चारी बाजूनी पूर्ण कटिंग करून घ्यायचं. तर आता आपण आहे ना हे फ्रंटला थोडासा शेप देऊन घ्यायचा, जेणे की व्यवस्थित त्याला आलं पाहिजे. मग इथे आपण मार्किंग करून घ्यायचं एक सेंटरचा, आणि हा भाग इथे संपला. आता आपण काय करायचं, दुसरा भाग काढून घेऊ. आता आपल्याला साईडचा पीस काढायचा आहे. बघा ही सरळ कापड आहे, हे आडवं आहे आणि हे क्रॉसमध्ये आहे. तर साईडचा पीस आपण नेहमी क्रॉस मटेरियलमध्येच काढायचा. तर हे असं ठेवायचं काय, आणि इथे मा छातीच्या मापाप्रमाणे वाढवायचं. आता मला छातीचं माप जास्त आहे, चाळीस आहे, तर मी एक इंच सव्वा इंचाच्या हिशोबाने हा उंचवटा वाढवणार आहे. तर इथे उंचवटा एक इंचाचा आहे आणि इथून मार्जिन ज्याप्रमाणे आपण घेणार हां त्याप्रमाणे याच्या खाली पण हे बघा असाच भाग त्याला आकार देत जायचं. आता मी इकडून कट करून घेईन या साईडनी, या बघा, आणि ह्या भागाने ह्या हिशोबानेच असं याला उंचवटा करत, या बघा असा उंचवटा करत करत आपण इथं खाली गेलेलो आहोत. आणि ह्या साईडनी पण ह्याच पद्धतीने कापून घ्यायचं काय, आणि त्यानंतर मात्र इथे पाव इंच खाली येऊ द्यायचं आणि ह्या टोकापासून ते या टोकापर्यंत सरळ कट करून घ्यायचं. या बघा या हिशोबाने ह्याच्याने असं कट करून इथे घ्यायचं. म्हणजे बघा ह्याच्या खाली पाव इंच वाढलेलं आहे आणि हा उंचवटा इथे तयार झालेला आहे. तर आता आपल्या हिशोबाने आपण जरा व्यवस्थित शेप त्याला करून घ्यायचा, जेणे की आपल्या नजरेला शेवटी आपण एक कला तिथं दाखवली पाहिजे आपली. मग इथे चटका द्यायचा एक मार्जिंगचा, मार्किंगचा, की हा भाग झाला पुढचा साईडचा पीस. आपल्याला आहे ना फायनल कटिंग करायचं आहे. हा पाठीमागचा भाग ठेवलेला आहे, त्याच्यावरती हा फ्रंटचा भाग ठेवायचा बरोबर ह्या हिशोबाने, आणि त्यानंतरनं हे साईडचा पीस याच्यावर ठेवायचा आणि बरोबर हे असं लावून बघायचं. इथं सेंटरला सेंटर व्यवस्थित गेला पाहिजे आणि ते बरोबर इथं बसलं पाहिजे. आणि लावताना शिवताना हा भाग जिराव करून घ्यायचा, म्हणजे आहे ना इथे बरोबर सेंटरला सेंटर बसू शकतो. तर आता हे मी भाग ठेवलेला आहे आणि बघा आता हे इथं ठेवल्यानंतर फायनल कटिंग. आता बंद गळा असेल तर काही प्रश्न नाहीये, पण ह्याला खाली गळा आहे, मागे मोठा गळा आहे. तर हे बघा तुम्हाला दाखवतो मी, इथपर्यंत गळा आहे. तर हे गळ्याचं मार्किंग बघून घ्यायचं आपण की किती किती इंच भरतं हे इथून इथपर्यंत. तर हे मला चा साडेचाळीस घ्यायचंय. तर बघा चाळीस साडेचाळीसचा आहे अंदाज. तर इथं टेप ठेवणार आणि इथं तिरकं घ्यायचं आपण, म्हणजे बाही बरोबर बसायला अडचण येत नाही. तर इथं दहा चाळीस म्हणजे दहा आणि एक इंच सव्वा इंच मार्जिन, आणि एवढं वाढतं. वाढल्यानंतर ना आपण काय करायचं माहित आहे का, ह्या ह्या टोकापासून ते या टोकापर्यंत पूर्ण आहे ना क्रॉसमध्ये जेवढं येईल, हे बघा जेवढं येईल तेवढं आहे ना हे असं कट करून टाकायचं. म्हणजे चारही भाग, खालचाही भाग आणि मागचाही भाग आणि पुढचाही भाग, हे तर शेवटी धरून ह्या हिशोबाने हे कट करून टाकायचं. मग आता बघायचं मुंडा किती बसतोय. आपली बाहीला जर मुंडा बसत नसेल, आता मी मुंडा तर आधी सहा इंच कापलं, मी दरवेळेस सांगतो अगोदरच मुंडा मोठा कापायचा नाही. मग बघा आता हे इथं मी ठेवली बाही आणि इथून अशी लावत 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 मी ह्या हिशोबाने येतो. मग बाही बघा एवढी वाढतीये, जवळजवळ अर्धा इंच बाही वाढतीये. तर आपल्याला काय करावं लागेल, अर्धा इंच खाली अजून मुंडा कोरावा लागेल. इथून असा कोरल्यानंतर न परत मार्किंग केल्यानंतर न परत चेक करायचं बाही लावून, अशी धरून बघायचं इथपर्यंत बसतं का, हे बघा इथंपर्यंत बसतं का, तरी वाढतं. मग तरी आणखी आपण नकळत खाली मार्किंग करायचं. बंद गळ्याला मुंडा खाली उतरावाच लागतो, त्याशिवाय बाही बसत नाही. हे बघा पुन्हा इथं ठेवायचं आणि परत ही बाहीचं लावत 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 आहे ना इथपर्यंत जायचं. म्हणजे एवढा आपल्याला मुंडा खाली उतरावा लागतो अजून. त्यासाठी मी आधी सांगत असतो की मुंडा कमी कापायचा, मग नंतर ना शेवटी बाही लावताना आपण मुंड्याचा खड्डा खाली काढत काढत यायचं. प्रत्येक वेळेस आपण अगोदरच मोठा मुंडा कापला, जर बाही बसवायची गेलं तर नाहीच बसली बाही तर मुंडा मोठा झाल्यावर काय करणार? त्यासाठी आपण आहे ना अगोदर थोडा कमी कापायचा आणि नंतरनी मग मोठा कापत राहायचा. आता मी तुमच्या समोर कापतो बघा. हे बघा, ह्यानंतरने आहे ना अगोदर हे काय करायचं, इथं कट कट मारून घ्यायचं. पहिला मागचा भाग आहे ना धरून व्यवस्थित असा कोरून घ्यायचा इथपर्यंत, हे लक्षात ठेवा. हां, मग त्यानंतर ना ह्याला पण ह्याच हिशोबाने ह्याच हिशोबाने ना ह्याचा शेप असा देत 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 इथपर्यंत यायचं, तुमच्या लक्षात येईल, बरोबर आहे ना. मग त्यानंतरने परत बाही लावून आपण बाही लावून बघायची ना, तर हे बघा थोडं खाली घेतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे बघा परत आहे ना शेवटी आपण अशी बाही लावून बघायची इथपर्यंत बसती का, हे बघा बसती का, तर हे बाही बसू शकते. मग त्यावेळेस आपला हा मुंड्याचा खोलीचा पूर्ण फायनल झाला असं समजायचं. मग आपण आपल्या पद्धतीने असं व्यवस्थित त्याला शेप देऊन घ्यायचा. हे बघा हे बंद गळ्याचं ब्लाऊज आहे, त्यामुळे ना ह्याचा मुंडा असा कोरून घ्यायचा आतमध्ये इथपर्यंत व्यवस्थित, आणि हे थोडा थोडा भाग असा काढून घ्यायचा आणि पाठीमागचा बी भाग त्याच हिशोबाने व्यवस्थित एकसारखं करून घ्यायचं. मग आणि जर अडचण वाटली तर हा भाग काढायचा आणि याला पण आकार व्यवस्थित देऊन याला मॅच करायचं. या बघा याला पूर्ण असं मॅच करायचं, म्हणजे हे बरोबर मुंड्याची खोली समोर होऊ शकते. आणि याच्यात एक इंचाचा गॅप पाहिजे, ह्याच्यामध्ये आहे ना एक इंचाचा गॅप पाहिजे मागच्या आणि पुढच्या भागामध्ये, तेव्हा हे बंद गळ्याचा हा पोर्शन व्यवस्थित बसू शकतो. हे बघा इथून मी परत एकदा बाही लावणार आहे आणि परत असे फिरवत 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 याला इथपर्यंत नेणार आहे. म्हणजे हे फायनल आपलं कटिंग असं पूर्ण तयार झालेलं आहे. आणि इथे खाली दिसतंय का, हां इथे खाली एक चार, इथून चार इंचाच्या अंदाजाने इथे मागचा डास मारण्यासाठी चटका मारायचा. मग आता बघा तुम्ही म्हणत असाल बऱ्याच जणांनी की इथं पुढचा भाग ओढून बसावा लागतो किंवा लूज पडत असेल, तर नकळत आहे ना इथं याला अर्धा इंच खाली घ्यायचं आणि पाव इंचाच्या आत नकळत आहे ना याला असा पूर्ण असा क्रॉस करून टाकायचा, तेव्हा आहे ना हे व्यवस्थित पुढचा भाग पण होतो आणि मागचा भाग पण व्यवस्थित होतो. तर हे असं पूर्ण कटिंग आहे, करा प्रयत्न, नक्की होईल.